राज्यात 2024 मधील विधानसभा निवडणुकीत महायुतीने दमदार यश मिळवलं. या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे. या अधिवेशनात महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचे बजेट सादर केले. अजित पवार 11व्यांदा बजेट सादर करून माजी अर्थमंत्री शेषराव वानखेडेंचा बजेट सादर करण्याच्या विक्रमाच्या जवळ पोहोचले आहेत. यापूर्वी शेषराव वानखेडे यांनी 13 वेळा, जयंत पाटील यांनी 10 वेळा आणि सुशील कुमार शिंदेंनी 9 वेळा बजेट सादर केले आहे. अजित पवारांनी बजेटमध्ये अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. या बजेटमध्ये नेमकं काय आहे, राज्याची आर्थिक स्थिती कशी आहे, या सर्व गोष्टींचा आढावा अगदी सोप्या भाषेत आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisapani चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. राज्यातील महानगरपालिकांसाठी मोठ्या घोषणा. अजित पवारांनी आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बजेटच्या माध्यमातून मुंबई महानगर प्रदेश, नागपूर आणि पुण्यासाठी विविध प्रकल्पांची घोषणा केली आहे. याद्वारे त्यांनी मतपेरणीही केली असेही काही विश्लेषकांचे म्हणणे आहे. कारण पुढील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बजेटमध्ये अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. यामध्ये मुंबई महानगर प्रदेशात 7 व्यापारी केंद्र विकसित करण्यात येणार आहे. तसेच पुणे ते शिरूर महामार्ग बांधण्याची आणि नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळाचे खासगी सहभागातून आधुनिकीकरण करण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. मेट्रोवर भर. या बजेटमध्ये सर्वात जास्त भर हा मेट्रो मार्गावर होता. मुंबई, नागपूर आणि पुणे शहरात पर्यावरणपूर्वक वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी 143.57 किलोमीटर लांबीच्या मेट्रो प्रोजेक्टची घोषणा करण्यात आली. तर येत्या 5 वर्षात मुंबई, पुणे, नागपूर या महानगरांमध्ये 237 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्गांचे जाळे उभारण्यात येणार आहे. त्यापैकी येत्या वर्षभरात मुंबईत 41 किलोमीटर, पुण्यात 23 किलोमीटर असे 64 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग तयार करण्यात येणार आहेत. बजेटकडून शेतकऱ्यांची निराशा. आता पाहूयात राज्यातील सर्वात महत्त्वाचा भाग असलेल्या कृषी सेक्टरसाठी बजेटमध्ये कोणत्या घोषणा करण्यात आल्या. निवडणुकीआधी शेतकऱ्यांना कर्जमाफी, नमो शेतकरी महासन्मान योजनेत 3000 रुपयांची वाढ, MSPशी समन्वय साधत 20% भावांतर योजना, खतांवरील अनुदान इत्यादी घोषणा करून प्रचंड बहुमताने सत्तेत आल्यानंतर मांडलेल्या या पहिल्याच बजेटमध्ये सरकारला या योजनांचा विसर पडल्याचे दिसत आहे. कारण यापैकी कोणतीही घोषणा बजेटमध्ये करण्यात आलेली नाही. त्यामुळे या बजेटकडून शेतकऱ्यांची निराशा झाली आहे. मात्र सरकारने कृषी क्षेत्रात AI आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी येत्या 2 वर्षात 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची घोषणा केल्याने शेतीच्या आधुनिकीकरणाला चालना मिळणार आहे. दरम्यान राज्यात बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून सध्या ऊस शेतीमध्ये AIच्या वापराचा प्रयोग यशस्वीपणे राबविला जात आहे. या उपक्रमाची व्याप्ती वाढवण्यासाठी सरकारचा हातभार लागण्याची शक्यता आहे. राज्यावर कर्जाचा भार वाढला असे जरी असले तरी महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीर केलेल्या योजनांमुळे राज्यावर मोठ्या प्रमाणात कर्जाचा भार वाढला आहे. विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर सादर केलेल्या या पहिल्याच बजेटमध्ये हे दिसून आले आहे. या बजेटमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वाधिक कर्जाचा अंदाज वर्तवण्यात आला असून हे कर्ज तब्बल 9.3 लाख कोटी रुपये एवढे आहे. तसेच 2025-26 या आर्थिक वर्षासाठी महसुली तूट 45,891 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. नव्या योजना नाही. राज्यातील तिजोरीत फारसे पैसे शिल्लक नसल्याने सरकारने या बजेटमध्ये कोणत्याही नव्या योजना जाहीर केलेल्या नाहीत. निवडणूक जाहीरनाम्यात दिलेल्या मोठ्या आश्वासनांपैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये वाढवण्याची घोषणा आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचे आश्वासन अद्याप पूर्ण करण्यात आलेले नाही. सरकारने मुख्यतः सध्या सुरू असलेल्या योजना चालू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे आणि राज्याच्या कर्ज आणि वित्तीय तुटीला मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. लाडकी बहीण योजना सुरू राहणार की बंद होणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात लोकप्रिय झाली. या योजनेमुळे महायुतीला पुन्हा सत्ता मिळाली असे सांगितले जात आहे. पण या वर्षी या योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. ही तरतूद मागील वर्षांच्या तुलनेत 10,000 कोटींनी कमी आहे. यासोबतच योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या कमी केली जात असल्याचे सरकारकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात लाडकी बहीण योजना सुरू राहणार की बंद होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. स्थानिक निवडणुकांवर लक्ष. आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार असल्यामुळे जिल्हा वार्षिक योजनेसाठीच्या निधीत 11% वाढ करण्यात आली आहे. हा निधी 18,165 कोटी रुपयांवरून 20,165 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आला. तसेच अनुसूचित जातींसाठीच्या वार्षिक योजनेतील निधीत 42% तर आदिवासी घटकासाठीच्या योजनेतील निधीत 40% वाढ करण्याचा प्रस्ताव या बजेटमध्ये करण्यात आला आहे. महत्त्वाचं म्हणजे सरकारने महसूल वाढवण्यासाठी नवीन कर लावण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. मुख्यतः मोटार वाहनांशी संबंधित नवीन करांमधून सुमारे 1,125 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळवण्याचा अंदाज आहे. याशिवाय काही व्यवहारांवरील मुद्रांक शुल्कही वाढवण्यात आले आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीकडे पाहता राज्याच्या कर्जात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. 2024-25 या वर्षी राज्याचे कर्ज 7.1 लाख कोटी रुपये होते, तर आता ते 9.3 लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचले आहे. गेल्या 10 वर्षात हे कर्ज 3 पट वाढले आहे. राज्याची महसूल तूटही मोठ्या प्रमाणावर वाढली असून गेल्या वर्षींच्या 20,051 कोटी रुपयांच्या तुलनेत यंदा ती 45,891 कोटी रुपये एवढी आहे, म्हणजेच ती दुप्पट झाली आहे. अर्थमंत्र्यांचे स्पष्टीकरण. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी मात्र राज्याच्या आर्थिक स्थितीवर स्पष्टीकरण देताना सांगितले की कर्ज आणि वित्तीय तूट ही ठरलेल्या मर्यादेतच आहे. तसेच राज्याचा वित्तीय तुटीचा दर 2.76% आहे, जो मर्यादेतच आहे. तसेच राज्याचे कर्ज सकल राज्य उत्पन्नाच्या 18.7% आहे, तर ठरवलेली कमाल मर्यादा 25% आहे. या बजेटमधून इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टवर विशेष भर देण्यात आलेला नाही. सर्व प्रोजेक्ट हे आधीपासूनच सुरू असून त्यासाठी कोणत्याही नव्या तरतुदींचा उल्लेख करण्यात आलेला नाही. सरकारने राज्याच्या आर्थिक स्थिरतेसाठी मोठ्या प्रमाणावर नवीन योजना आणण्याऐवजी खर्च मर्यादित ठेवण्यावर भर दिला आहे. मात्र वाढत्या कर्जाच्या पार्श्वभूमीवर सरकारला भविष्यात आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो, हे या बजेटमधून दिसून येत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या या बजेटमधून स्पष्ट होते की सरकार आर्थिक शिस्त पाळण्याचा प्रयत्न करत असले तरी वाढत्या कर्जामुळे अनेक मोठ्या घोषणा पुढे ढकलल्या गेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी यासारख्या महत्त्वाच्या योजना सध्या अर्धवट स्थितीत आहेत. आता पाहावे लागेल की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी सरकार काही मोठे निर्णय घेते का? राज्याच्या अर्थव्यवस्थेवर आणि आपल्या दैनंदिन जीवनावर याचा नेमका काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर या अर्थसंकल्पावर तुमचे मत काय आहे? सरकारच्या धोरणांबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या विषयांवरील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani. धन्यवाद.